भाजपा अजितदादांना सोडणार का? महायुतीत लवकरच काहीतरी मोठं घडणार का? असे प्रश्न चर्चेला येण्याचं कारण काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतरही महायुती भक्कम असल्याचे दावे केले जात आहेत, पण भाजपची मातृसंस्था असलेल्या RSSमध्ये भाजपबाबत नाराजी असल्याची चर्चा वारंवार होतेय. याआधी सरसंघचालक मोहन भागवत यांनी अप्रत्यक्षपणे पक्षाचे कान टोचले होते, तर संघाशी संबंधित ऑर्गनायझरमधून थेट टीका करण्यात आली होती. आता चर्चा आहे ती संघाशी संबंधित विवेक साप्ताहिकातून झालेल्या टीकेची. यामधील विश्लेषणात्मक लेखात भाजपनं अजितदादांना सोबत घेण्याच्या निर्णयावर थेट टीका केली आहे. लोकसभेतील अपयशाची कारणं सांगताना किंवा आपापली नाराजी, अस्वस्थता सांगताना जवळपास प्रत्येक कार्यकर्ता आज पहिली सुरुवात करतो ती राष्ट्रवादी काँग्रेससोबत केलेल्या युतीपासून. राष्ट्रवादीला सोबत घेणं भाजपच्या कार्यकर्त्यांना आवडलेलं नाही हे स्पष्ट आहे. याची जाणीव भाजपा नेत्यांना नाही असंही नाही. अलीकडेच स्वतः फडणवीसांनी देखील मुलाखतीत याबाबत भाष्य केलं होतं. शिवसेनेनं पुन्हा युतीत येणं, त्यासाठी शिवसेनेत घडलेले अंतर्गत बंड, एकनाथ शिंदेंचा शपथविधी आदी घटना कार्यकर्त्यांनी स्वीकारल्या. हिंदुत्व हा सामायिक दुवा असल्यानं आणि या युतीला मागील काही दशकांचा इतिहास असल्यानं बारीक सारीक कुरबुरी असल्या तरी ही युती नैसर्गिक असल्याचं मतदारांना पटलं होतं. मात्र हीच भावना राष्ट्रवादी सोबत आल्यानंतर अगदी दुसऱ्या टोकाला जाऊ लागली आणि लोकसभेमुळे या नाराजीत आणखीन भर पडल्याचं चित्र आहे. या शब्दात टीका करण्यात आली आहे आणि यावर भाजपकडून पहिल्यांदाच प्रतिक्रिया देखील आली आहे.
विवेक साप्ताहिक हे संघ विचार परिवार आणि भारतीय जनता पार्टीचं दिशादर्शक असं साप्ताहिक आहे. त्याच्यामुळे त्यांनी जी काही दिशा दिली, काही भूमिका मांडली, त्याच्यावर काट्याकूट करण्याची आवश्यकता नाहीये. आणि आपण बघाल की RSS हे पालकत्वाच्या भूमिकेतनं सातत्यानं भाजपला मार्गदर्शन करतं, दिशा देतं आणि त्याच्यामुळे तशा प्रकारचं लिखाण केलं असेल तर काय वाईट वाटायचं कारण नाही. आणि त्याच्यामुळं कार्यकर्ता हा संभ्रमित नाही, थोडाफार आलेल्या अपयशामुळे विचलित होतो, परंतु पुन्हा ताकदीनं क्षमतेनं उभं राहून पक्षाला उभारी देण्याचं काम याच कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं विवेक साप्ताहिकीची भूमिका ही त्या ठिकाणी सकारात्मक घेऊन काही सूचना असतील तर त्या पॉझिटिव्ह अँगलने घेऊन दुरुस्त करून आणखी पक्ष भक्कम करू, अशा प्रकारची आमची भूमिका आहे.
विवेकमधील हे विश्लेषण कार्यकर्त्यांशी संवाद साधून केलं गेलंय आणि यामध्ये केवळ राष्ट्रवादीच नाही तर आणखी एक महत्त्वाचं कारण देखील देण्यात आलंय. ते म्हणजे पक्ष संघटन वाढीसाठी अगदी नगरसेवक, सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य पदापासून ते आमदार, खासदार, मंत्री, राज्यमंत्री, महामंडळाची अध्यक्षपद, पक्ष संघटनेतील विविध जबाबदाऱ्या अशा विविध स्तरांवर कार्यकर्त्याला संधी दिली जात असते. त्यात आज पक्षाच्या मूळ कार्यकर्त्याला स्थान काय आणि पक्षामध्ये बाहेरून आलेल्यांना स्थान काय याचा साकल्यानं विचार होण्याची गरज आहे. एकूणच भाजपचा मूळ कार्यकर्ता नाराज आहे असा मेसेज दिला गेलाय. विधानसभा निवडणुकांना वेळ कमी आहे. या कमी वेळेत भाजपा कोणती पावलं उचलतं ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.